यासाठीचा हा सोहळा आहे. या अप्रतिम ऐतिहासिक सोहळा होणार आहे, प्रचंड मोठा सोहळा होणार आहे. आणि या सोहळ्याचं प्रत्येक जण या राज्यातला कानाकोपऱ्यातला माणूस साक्षीदार होणार आहे. कानाकोपऱ्यातला आज पोरांनी माणसांनी मराठवाड्यातले जे नोकऱ्याला मुंबई पुण्याला गेलेले आहेत, यांनी रजा टाकल्या.
मशाल हात ठेव, मशाल.
कामगार हे तिकडचा सगळा इकडे येणार आहे. म्हणजे सगळ्याच विभागातल्या महाराष्ट्रातल्या, पश्चिम महाराष्ट्र असू द्या, कोकण असू द्या, मुंबई असू द्या, विदर्भ असू द्या, खानदेश असू द्या, सगळे बांधव आज या दसरा मेळाव्याला नारायणगडावरती येणार आहे.
पाटील, मुस्लिम समाज बांधव देखील या दसरा मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत.
प्रचंड संख्या.
आज बीडमध्ये बैठक देखील होते त्या संदर्भात.
मुस्लिम समाजात कमून सगळेच येणार इथं. गड सगळ्याच आहे, इथं काय संबंधच नाही. आणि मी सगळ्या मर्यादा गडाच्या पाळणार आहे. आणि गडाला माहिती मी कट्टर भक्त आहे. मी कट्टर भक्त. इथं जी परंपरा आहे ती पाळली जाणार, मर्यादा जे आहेत ते पाळले जाणार. मुस्लिम धर्म येणार, बांधव येणार आहेत, दलित बांधवही येणार आहेत, त्यांच्या बैठका चालू आहेत तिकडे, त्यांच्या पण चालू आहेत. सगळेच येणार आहेत. 12 बलुतेदार येणार आहेत, 18 पगड येणार आहेत, ओबीसी बांधव येणार आहेत, सगळे येणार. इथं काय संबंध आहे? इथं काहीही संबंध नाही. फक्त महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांची इच्छा होती एक पारंपरिक दसरा मेळावा असतो. इच्छा व्यक्त करणं, संकल्प व्यक्त करणं काय वेगळी गोष्ट नाही. सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी येणार आहेत आणि गड प्रत्येक जाती धर्माला न्याय देतो.
सराटी अंतरवाली इथून रॅलीद्वारे येणार अथवा हेलिकॉप्टर येणार? समाजाकडून मागणी होती हेलिकॉप्टर यायची. काय नेमकं?
नाही, हेलिकॉप्टरनेच येणार आहे.
आता समाजाचं ते प्रेम आहे, परंतु फुलं टाकण्याचं काम 100% हेलिकॉप्टरच्या माध्यमातून होईल आणि मानवंदना सुद्धा हेलिकॉप्टरच्या माध्यमातून गडाला जनतेला दिली जाईल. हे माझं आता ते पुढं बघू आता काय होतं काय नाही. बाबाजीचा अंतिम शब्द आमच्यासाठी लय अवघड असतं घ्या.
दादा, विखे पाटलांनी रात्री तुमची भेट घेतल्याचं समजतंय, नेमकं काय चर्चा झाली होती?
त्याला काय समजायला गरज आहे? रच्चे लय मोठे येते भाऊ तुम्ही गेल्यावर. कशासाठी मीडियाला सांगतो आपण? काय काय चाललं कुठं होती काय वाट बघत आहे लिंबाच्या खोडाच्या कोणता मीडियावाला गेलाय कसा बघा, गेलाय कसा बघा, लय चॅप्टर ती. आले काय नाही, आरक्षणावर चर्चा झाली, राजकीय सामाजिक चर्चा झाली, बाकी काय नाही. तेच का फेकून तेवढाच तेच.
आतापर्यंत पाटलांना आरक्षणाच्या सभा असतील किंवा इतर जे राजकीय असतात त्यासाठी पाहिले गेले, मात्र आता पहिल्यांदाच गडावरून थेट बोलणार आहेत.
मागून ढकलू नका यार.
पाटलांचं आगळं वेगळं रूप या गडावरून पाहायला मिळणार आहे का? जनतेला काय सांगाल?
त्यांच्या न्यायासाठी बघायला मिळालं पाहिजे. आम्ही आमची ताकदपणाला त्यांच्या न्यायासाठी लावली पाहिजे, जनतेसाठी. त्यात वावगं काय नाही, पोट दुखण्याचं कारण नाही. आणि का गरिबाच्या एखाद्या लेकरानं या राज्यातल्या करोडो जनतेसाठी काम करू नये? का करू नये? त्याला हक्क नाही का? गरिबाच्या लेकराला अधिकार नाही का मागण्याचा? गरिबाचे लेकरं मॅनेज होत नाहीत, उलट गरिबाचे लेकरं फुटत नाहीत. मी स्पर्धा नाही करत, मी स्पर्धा नाही करणार, मी स्पर्धा करायसाठी जगत नाही. की त्याला ते मिळालं मग आम्हाला मिळालं पाहिजे, तो बसला मग मी बसणार, त्यांनी घेतलं आम्ही घेतलं.